नमस्कार, TV next मराठीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 8 जून आणि 8 जून वर्ल्ड braintumor डे म्हणून साजरा केला जातो. आणि आजार म्हटल्यानंतर मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शंका, प्रश्न असतात आणि त्याचं योग्य वेळेमध्ये निदान होणं हे गरजेचं असतं. पण ते निदान होत असताना देखील एक निष्णात असणाऱ्या डॉक्टरांकडे जाणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या ब्रेन ट्यूमरशी निगडीत असणारे ज्या काही शंका, जे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आज आपल्यासोबत WIINS हॉस्पिटलचे न्यूरोसर्जन डॉक्टर आकाश प्रभू आहेत. नव्यानं ओळख करून देण्याची गरज नाही, दुसऱ्या पिढीमध्ये देखील समर्थपणे तो वारसा ते सांभाळत आहेत. एक अतिशय निष्णात डॉक्टर ज्यांनी परदेशामध्ये जाऊन आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि आपल्या स्पर्शानं अनेक रुग्णांच्या जीवनामध्ये एक नवं हास्य फुलवलं. आणि आज वर्ल्ड ब्रेन ट्यूमर डेच्या निमित्तानं आपण त्यांच्याशी गप्पा मारू आणि हा सगळा संपूर्ण विषय त्यांच्याकडून समजून घेऊ. Sir, good evening.
Good evening.
Sir, आज वर्ल्ड braintumor डे, so पहिल्यांदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो त्या या माध्यमातून. मनामध्ये अनेकदा प्रश्न निर्माण होतात की नेमकं ट्यूमर म्हणजे काय?
ट्युमर म्हणजे एक प्रकारची नवीन ग्रोथ असते जी तिथे नसावी तशी एक ग्रोथ झालेली.
अच्छा.
आपल्या बॉडीमध्ये बरेच सेल्स असतात आणि ते सेल त्याच्यात काय काय रेग्युलेशनचे मेकॅनिझम असतात.
हम्म. हम्म, हम्म.
तर ते कारण की बॉडीमध्ये जे सेल्स आहेत ते ग्रो पण करतात आणि मग जेव्हा त्यांना सिग्नल मिळाला तर ते स्वतःच थांबतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर कधी कधी जेव्हा ते सिग्नल भेटायचे बंद झाले त्या टाइमला ते सेल अनकंट्रोल्ड वेमध्ये ग्रो व्हायला लागतात.
हम्म. हम्म.
तर जेव्हा तसं झालं तेव्हा आपण त्याला ट्युमर म्हणतो.
पण सर्वसाधारण स्पेसिफिक एका एज पासून याची सुरुवात होती का एनी एज मध्ये you can find it out?
हे कधीही होऊ शकतं. It can be हे चाइल्डहुडमध्ये पण होऊ शकतं आणि मिडल एज आणि वयस्करांमध्ये पण होऊ शकतं हे.
असं त्याचं एजचं असं डेफिनेशन काय आपल्याला करता येणार नाही.
नाही, नाही.
आज sir world braintumor डे आहे, आपण त्याविषयीच थोडंसं बोलू. ऍक्च्युली हा ब्रेन ट्यूमर जो काय आहे हा नेमका काय आहे?
तर ब्रेन ट्युमर म्हणजे ही जी ग्रोथ झाली आहे, ॲबनॉर्मल ग्रोथ जी मेंदूमध्ये झालेली असते, तेव्हा आपण त्याला ब्रेन ट्युमर म्हणतो.
हम्म. हम्म.
त्याच्यात पण दोन प्रकार असतात मेडिकल सायन्समध्ये.
अच्छा.
एक असतो बिनाईन ट्युमर, म्हणजे जो लोअर ग्रेडचा असतो, ज्याची ग्रोथची क्षमता पण खूप स्लो असते आणि तो तेवढा पसरत नाही.
हम्म. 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 हम्म.
तो त्याला आपण एक ट्युमर्समध्ये चांगल्या प्रकारचा म्हणतो, कारण की त्याला जर एकदा ट्रीटमेंट केली, एकदा काढला तर मग त्याची परत यायची शक्यता खूप कमी असते.
हम्म. हम्म.
आणि दुसरा जो असतो तो मॅलिग्नंट ट्युमर म्हणतो आपण, म्हणजे ज्याला कॉमन आपल्या भाषेत आपण कॅन्सर म्हणून बोललं जातं, तो हायर ग्रेडचा असतो आणि त्याच्यात जी ग्रोथची क्षमता असते ती खूप जास्त असते. तर त्याला काढल्यानंतर पण काय काय ट्रीटमेंट द्यावे लागतात, ज्याच्याने त्याची ग्रोथ रेट कमी करून आपण कंट्रोल करू शकतो.
सर, महत्वाचा एक मनामध्ये प्रश्न येतो की ज्यावेळेस आपण ब्रेन ट्यूमर हे ऐकतो तर त्याचे काही सिम्पटम्स असतात का, काही जाणवायला लागतं का, किंवा लक्षात यायला लागतं की काहीतरी समथिंग is वेगळं काहीतरी होतं?
येस, तर ब्रेन हा खूपच कॉम्प्लेक्स ऑर्गन आहे आणि त्याच्याबद्दल आता पण आपल्या मेडिकल सायन्समध्ये आपल्याला सगळी माहिती नाही आहे.
बरोबर.
कधी कधी आपण एस्टिमेट लावतो की ओनली 20 to 25% आपल्याला माहिती लागलेली आहे, बाकी स्टील रिसर्च चालू आहे, it is ongoing.
या.
तर ब्रेनच्या कुठल्या एरियामध्ये हा ट्युमर आलेला आहे त्याच्यावर अवलंबून आपल्याला काय काय साईन्स भेटू शकतात. तर त्याच्यात सगळ्यात कॉमन जी साईन असते ती असते डोके दुखणे, कंटिन्युअस डोके दुखणे, उलट्या होणे आणि एक इम्पॉर्टंटली डोकं दुखणं हे खूपच रेग्युलर असतं. ऑफिस एक बिझी डे ऑफिसमध्ये झालं त्याच्यानंतर पण बऱ्याच लोकांचं डोकं दुखतं, तर ती घाबरायची गोष्ट नसते. खरं आपल्याला माहीत व्हायला पाहिजे की केव्हा ते नॉर्मलपेक्षा जाऊन एक एक्स्ट्रीम लेवलला जायला लागलंय.
एक्स्ट्रीम लेवलला.
तर जर डोकं दुखत असेल त्याच्यासकट उलट्या पण व्हायला लागल्या किंवा दृष्टीमध्ये काही प्रॉब्लेम यायला लागलेला आहे, मग that could be a sign of brain tumor.
मग बऱ्याच वेळेस काय होतं की सर मायग्रेनची सुद्धा डोकेदुखी असते आणि मग हे पण असतं, मग बऱ्याच वेळेस लोक एक नाही कदाचित मायग्रेनची डोकेदुखी असेल त्याच्यामुळे ते हेडेक असेल म्हणून कधी कधी इग्नोर करतात.
बरोबर. तर तेच, कारण की जे हे सिमटम्स असतात ते खूप कॉमन असतात. तेच मी तुम्हाला सांगितलं, बिझी डे ॲट ऑफिस, दिवसातला स्ट्रेस झालाय त्याच्यानंतर पण डोकं दुखतं, मायग्रेनमध्ये पण दुखतं आणि ट्युमर पण होऊ शकतो. तर केव्हा कुठला आहे ते जाणण्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरकडे जायला पाहिजे, ते तपासणी करतील. आता आपल्या शहरात बरेच चांगले स्कॅन सेंटर्स पण आहेत, तर गरज पडली तर आपण एक स्कॅन करून घेतो, कारण की स्कॅन एक क्विक आणि नॉन इन्व्हेसिव्ह वे असतो हे ज्याच्यात आपल्याला साबित होऊन जातं की काही प्रॉब्लेम आहे की नाही आहे.
बरोबर. नाही, बरोबर.
मग त्याप्रमाणे मग आपण निश्चिंत राहू शकतो जर तो नॉर्मल असला तर.
बरोबर. म्हणजे कुठल्याही एखाद्या सिम्पटम्सकडे आपण दुर्लक्ष करू नये. दुसरी गोष्ट, डॉक्टरशी कन्सल्ट करावं आणि डॉक्टरशी कन्सल्ट करून मग आपण पुढच्या इन्व्हेस्टिगेशनला जावं.
येस.
मग ज्यावेळेस एक नाही हे सगळं एखाद्या व्यक्तीला कळालं की तुला ब्रेन ट्यूमर आहे, तर अशा परिस्थितीमध्ये लगेच बऱ्याच वेळेस काय होतं सर की सगळेजण एक नाही आता मोठी सर्जरी करावी लागेल, मग नको आपल्याला जायला, असे कधी कधी क्वेश्चन मार्क त्यांच्या मनामध्ये असतात. तर ज्यावेळेस एखाद्याला ब्रेन ट्यूमर हा डिटेक्ट होतो तर लगेच सर्जरीची गरज पडते की क्युरेबल असतं किंवा काय त्याची प्रोसिजर राहते?
जर कुठल्या रुग्णाला ब्रेन ट्युमर डिटेक्ट झाला आहे, मग त्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेणे हे हे आपण करायला पाहिजे, कारण की त्याची ग्रोथ होतच राहते.
बरोबर. हं.
आणि तर जेवढा ग्रोथ झाला तेवढा तो ब्रेनला जास्त डॅमेज करून राहतो.
बरोबर, बरोबर.
तर लवकरात लवकर nip it in the bud जे आपण म्हणतो ते केलेलं युजली बरं असतं.
हं, हं.
आणि जेव्हा जर काही बरेच ब्रेन ट्युमर असतात त्याला ऑपरेशनची क्रिया लागते.
हं.
आता आपलं मेडिकल सायन्स अगेन एवढं ॲडव्हान्स झालं आहे की हे ऑपरेशन्स जे एक काळाला खूपच म्हणजे त्याची मॉर्टॅलिटी जास्त असायची आणि प्रॉब्लेम्स जास्त व्हायचे, आता it is become like a precision strike.
बरोबर. हं, हं. Okay.
आपण तिथे जो प्रॉब्लेम आहे त्या एरियाला जातो, मायक्रोस्कोपच्या जरिये जाऊन तो काढून टाकतो आणि बाकी ब्रेनला काहीच प्रॉब्लेम पोचत नाही.
हं. बरोबर.
आता लास्ट 5 ते 10 वर्षात आमच्याकडे अशी टेक्नॉलॉजी आली आहे की आपण की होल ब्रेन सर्जरी करतो.
ओके.
म्हणजे एक छोट्याशा ओपनिंगमुळे एक रुपयाच्या कॉईनच्या साईज एवढी ओपनिंग करून त्यातनं त्यापेक्षा मोठे ट्युमर पण काढून ते परत बंद करून टाकतो.
ओके. हं, हं.
आणि हे सगळं केसाच्या मागणं होतं. तर एकदा केस परत आले तर मग कळत पण नाही की हे झालेलं ट्युमर.
बरोबर. हं. बरोबर. सर, पण ज्यावेळेस ब्रेन ट्यूमरमध्ये हा ट्यूमर वाढायला लागतो, तर जो व्यक्ती आहे त्याच्यावरती काय परिणाम जाणवायला लागतात? म्हणजे इनबॅलन्स राहतो किंवा काय असे राहतं?
त्याच्यासाठी मी तुम्हाला हे माझ्याकडे एक ब्रेनचं रिप्रेझेंटेशन आहे, त्याच्यावर दाखवू शकतो. हेडेक आणि वॉमिटिंग ही तर एक ही कॉमन सिम्पटम प्रॉब्लेम असतात जे आपल्याला दाखवू शकतात.
कॉमन. बरोबर.
आणि त्याच्यात पण जर हेडेक वाढायला लागला आणि हेडेकच्या सगळ्यात मॅक्सिमम लेवलला आपल्याला उलटी झाली आणि त्याच्यानंतर हेडेक त्याच्यानंतर कमी आला तर ते चिन्ह ब्रेन ट्युमरचं असायचं जास्त चान्सेस असतात.
हं. हं. हं.
खरं कन्फर्मेशन आपण करू शकतो ओनली एक स्कॅन केल्यानंतर.
एक स्कॅन.
आता हे झाले कॉमन जे सिम्पटम आहेत.
बरोबर, सिम्प्टम.
मग ब्रेनच्या कुठल्या पार्टमध्ये ती ग्रोथ झाली आहे त्याच्यावर अवलंबून वेगळे वेगळे सिम्पटम येऊ शकतात.
हं. हं, हं.
दुसरी एक कॉमन सिम्पटम असे फिट येणे.
हं.
बऱ्याच, कारण की फिट म्हणजे काय असतं, ब्रेनमध्ये शॉर्ट सर्किट होणे.
हो.
ब्रेनच्या मध्ये कंटिन्युअस इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी चालू असते. तर जर काही अशी ग्रोथ झाली, ब्रेन ट्युमर झाला तर तो त्या इलेक्ट्रिकल करंटला इंटरप्ट करून टाकतो आणि मग तिथे शॉर्ट सर्किट व्हायला लागतात, त्याच्यामुळे फिट येते पेशंटला.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर ते पण एक चिन्ह असतं. मग हा ब्रेन आपला असा असतो, हा फ्रंट, हा बॅक, हा लेफ्ट, हा राईट.
हं. हं. हं.
तर फ्रंटचा जो ब्रेन असतो तो आपला सगळ्यात इव्हॉल्व्ड ब्रेन आहे, तो इंटेलिजन्ससाठी रिस्पॉन्सिबल असतो आणि तिथे आपली पर्सनॅलिटी, मेमरी, बरीच काय फंक्शन्स तिथे असतात.
हं. बरोबर. हं. हं.
तर जर तिथे ग्रोथ झाली तर मेमरी डिस्टर्बन्सेस होऊ शकतात, मग पर्सनॅलिटी चेंजेस होऊ शकतात.
ओके. हं.
जो माणूस एकदमच शांत होता तो सडनली त्याची चिडचिड वाढायला लागते.
चिडचिड वाढायला लागते.
Not only चिडचिड, तो पर्सन एकदम सोशल होऊ शकतो.
हं. ॲग्रेसिव्ह. ओके.
It could तुम्हाला बिलीव्ह होणार नाही कधी कधी की असे आपल्याकडे पेशंट आले आहेत जे ऑफिसमध्ये क्लर्क होते, शांत, कोणाशी न बोलणारे, ते एकदम सोशल झाले आहेत जास्त, अशी त्यांची पर्सनॅलिटी चेंज झाली.
हो. हं, हं.
आणि नॉट म्हणजे कोणाला वाटलंच नव्हतं की ही बॅड चेंज आहे, की पर्सनॅलिटी एकदम बोलके झाले, सिंगिंग करायला लागले, काय काय करायला लागले.
हं, हं. हो, हो. अच्छा.
आणि खरं मग नंतर कळलं की ते ब्रेन ट्युमरची चिन्ह होते.
हो.
तसं पण होऊ शकतं.
हं.
मग खरं चिडचिड, पर्सनॅलिटी चेंजेस होणे, जरा जे आपल्यावर स्वतःवर नियंत्रण असतं ते जाणे, हे सगळे जास्त कॉमन चिन्ह असतात.
जर पुढच्या बाजूला असेल तर?
पुढच्या बाजूला असलं तर. जर मिडलला असलं तर तिथे आपले हातापायाचे नियंत्रणचे केंद्र असतात.
हं. हं.
तर तिथे जर झालं तर हातापायाची कमजोरी वाटू शकते. आपल्या लिहिण्यात किंवा काही ग्रिप करण्यात आपल्याला जराशी जे क्लमझीनेस म्हणतो ते होऊ शकतं.
हं, हं.
हातातना गोष्टी पडू शकतात, हे सगळं होऊ शकतं.
हं, हं.
मग जो मागचा मेंदू असतो तो छोटा मेंदू असतो, तो आपल्या बॅलन्स आणि कोऑर्डिनेशनसाठी रिस्पॉन्सिबल असतो.
हं. हं.
जसे जे स्पोर्ट्स पर्सनॅलिटीज असतात त्यांचा तो ब्रेन खूप डेव्हलप झालेला असतो, म्हणून त्यांचे जे रिफ्लेक्सेस आहेत ते खूपच ॲडव्हान्स्ड आणि हाय असतात.
हं, हं. बरोबर.
तर तिथे जर काही प्रॉब्लेम झाला ट्युमरसारखा तर मग इम्बॅलन्स व्हायला लागू शकतं, कानात काहीतरी आवाज येऊ शकतात, हे सगळे प्रॉब्लेम होऊ शकतात.
हं.
जर ब्रेनच्या डीपमध्ये झाला ट्युमर, म्हणजे जर आतल्या बाजूला हे प्रॉब्लेम झाले तर अगेन खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
हं.
Like again personality changes, memory disturbances, आणि मेंदूच्या पाण्याचे रस्ते पण असतात.
हं.
मेंदूच्या मेंदूचं पाणी फिरतं जे न्यूट्रिशनसाठी रिस्पॉन्सिबल असतं, तर ते ब्लॉक झाले तर हेडेक एकदम जास्त वाढून बेशुद्धी पण होऊ शकते.
हं, हं, हं.
तर असे विविध प्रकारचे आपल्याला चिन्ह दिसतात ब्रेन ट्युमरमध्ये.
सर, हे एवढी सगळी ब्रेन ट्यूमरची म्हणजे कुठलेही लक्षण आपण दुर्लक्ष करू नये, पण एक आपण ऑब्झर्वेशन करू शकतो की आपल्यामध्ये सडन काही थोडेसे चेंजेस आहेत का, म्हणजे बाय फिजिकली आणि इमोशनली देखील हे सुद्धा आपण ऑब्झर्व करायला हवं.
Of course, of course.
Sir, आता हे सगळं आपण सांगितलं, मग आता याच्यानंतर आता सध्या टेक्नॉलॉजी विशेषतः विन्समध्ये कशा पद्धतीचा आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट करतात, what is the latest technology आपल्या विन्समध्ये आहे?
काय बरीच गोष्ट आहेत, त्यातली एक आहे पहिलं करेक्ट डायग्नोसिस, कारण की हेडेक नॉर्मल प्रकारचा पण असू शकतो आणि ॲबनॉर्मल पण असू शकतो.
हं. बरोबर.
जर जास्त वेळ चालू राहिला आहे तर आपण न इग्नोर करता डॉक्टरांशी एकदा डिस्कस केलेलं बेस्ट आहे.
डॉक्टरांशी कन्सल्ट. बरं.
त्याच्यात मग ते आपल्याला कळतं. जर अनफॉर्च्युनेटली अशी काही गोष्ट झाली आहे तर मग ब्रेन ट्युमरच्या साईजवर आपण डिसाईड करतो. कधी कधी खूप छोटा असला किंवा खूप डीप एरियात असला तर आपण काही वेगळे मोडॅलिटीज पण यूज करतो.
हं. हं.
ब्रेन ट्युमरच्या ट्रीटमेंटमध्ये सर्जरी हा एक मेन विभाग असतो.
हं. हं.
खरं त्याच्यानंतर आता नवी बाकी टेक्नॉलॉजी पण आल्या, जसे रेडिएशन ट्रीटमेंट आणि किमोथेरपी. हे खूपदा सपोर्टिव्ह ट्रीटमेंट असतात की आपण गाठ काढली आहे किंवा बऱ्यापैकी काढली आहे, त्याच्यानंतर पुढचे हे ट्रीटमेंट दिले जातात ते कॅन्सरच्या ग्रोथला थांबवायला किंवा कधी कधी रिग्रेस करायला, तर ते पण दिले जातात.
हं. हं. बरोबर. पण किमोचे परत काही साइड इफेक्ट्स वगैरे, म्हणजे अलीकडच्या अगोदरच्या ह्याच्यात तसं होतं, पण अलीकडच्या ह्याच्यामध्ये?
आता मेडिसिन्स पण खूप इम्प्रूव्ह व्हायला लागलेले आहेत, साईड इफेक्ट्स खूप कमी आहेत. रेडिएशन पण एक खूप उत्कृष्ट आणि चांगली ट्रीटमेंट आहे. त्याचे साईड इफेक्ट्स डेफिनेटली असतात, खरं ते विथ टाइम, विथ टेक्नॉलॉजी कमी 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 व्हायला लागलेले आहेत compare to previous ages definitely.
हं. हां, म्हणजे compare to previous ages.
आपलं जे ट्युमर काढण्याचं पण पहिलं आपण जे पहिलं it was not technology एवढी ॲडव्हान्स नव्हती.
हं. हं.
आता आपण कम्प्युटर गायडेड प्रकाराने करतो, त्याला न्यूरो नॅव्हिगेशन म्हणतो.
बरोबर. हं, हं.
मग खूपदा ब्रेन ट्युमर जे असतात ते हे नॉर्मल एरियाजमध्ये जाऊन त्याला त्यांनी विनाश केला असतो, तर आपण तो ब्रेन ट्युमर पूर्णपणे काढू शकत नाही, कारण की जर काढलं तर मग तर पेशंटला बरेच प्रॉब्लेम येतील, कधी कॉन्शियस परत पेशंट जागाच होणार नाही, हातापायाची कमजोरी होऊ शकते.
हं. हं, हं. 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 बरोबर. हं, हं. हं, हं.
तर ते पण बघायला आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यात आपण मेंदूचे करंट ऑपरेशनच्या टाइमला मोजतो आणि त्याच्यात आपल्याला कळतं की त्या काय काय जे क्रिटिकल एरियाज आहेत त्यापेक्षा त्यापासून आपले केवढे डिस्टन्स आहेत डायरेक्ट करंट नापून.
हो. हं. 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 हं, हं.
आणि मग जेव्हा त्याच्या एक पॉईंट पर्यंत पोहोचलो मग आपण आपलं ऑपरेशन थांबवतो.
थांबू शकतो.
जरी तिथे ट्युमर असला तो आपण मागे सोडतो आणि मग because patient पूर्ण वेकअप व्हायला पाहिजे आणि त्याला काही नवीन प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे ज्याच्याने त्याची लाईफ अजून निगेटिव्हमध्ये जाणार.
हं. हं. बरोबर. बरोबर. हं.
आणि त्याच्यात त्या पेशंटला पुढे आपण रेडिएशनला पाठवतो आणि किंवा किमोथेरपीला पाठवतो, ज्याच्याने ते जे उरलेला थोडाफार ट्युमर असतो तो पण कंट्रोल होऊन जातो.
हं.
Then patient can in many cases have a very good and normal life.
Sir, हे सगळं आता आम्ही किमोच्या विषयी किंवा ऑपरेशनच्या विषयी किंवा ब्रेन ट्यूमर विषयी आम्ही जाणून घेतलं. पण हे नेमकं होण्याचं कारण काय? What is the causes?
Most केसेसमध्ये आपल्याला कारण कळत नाही.
Okay.
We still don't know the reason why.
Okay.
एक छोटा सेगमेंट आहे ट्युमर्सचा जो जेनेटिक असतो, ज्याच्यात काय काय जीन्सच्या मॉडिफिकेशन झाल्यामुळे होत राहतो आणि तो बऱ्याच फॅमिलीजमध्ये पण जनरेशनली पास डाऊन होऊ शकतो.
हं. ओके. हं.
खरं तो खूपच छोटा पोर्शन आहे.
Okay.
Most of the tumour जे असतात ते इनहेरेंटली
ओके. अनुवंशिक.
हा अनुवंशी तयार होतात.
हं.
आता ह्याचे पण कारण वेगळे वेगळे आहेत आणि कुठले कुठले खूप इंटरेस्टिंग आहेत.
अच्छा.
सगळ्यात कॉमन तर तुम्ही ऐकले असणार की आता बरंच काय काय केमिकल्स आणि पेस्टिसाइड्स, मग लाईफस्टाईल रिलेटेड थिंग्स, कार्सिनोजेन्स म्हणतो आपण, ते सगळे आपल्या डेली लाईफमध्ये यायला लागले आहेत, पोल्युशन्स, त्याच्यामुळे हे ट्युमर होऊ शकतात.
हं. बरोबर. बरोबर. हं. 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 हं.
हे कारण आहेच. खरं अजून एक कारण जे आहे, जे वयस्कर लोकांमध्ये जे ब्रेन ट्युमर्स किंवा बाकी डिझिजेस पण दिसायला लागले आहेत, त्याचं कारण हे आहे की आता आपले जे मेडिकल सायन्स आहे ते ॲडव्हान्स एवढं झालेलं आहे की आपली जे लाईफ एक्सपेक्टन्सी आहे ती बरीच वाढलेली आहे.
हं. हं, हं. बरोबर.
इनफॅक्ट इंडिपेंडन्स पासून आतापर्यंत ऑलमोस्ट 30 to 35 years आपली लाईफ एक्सपेक्टन्सी वाढलेली आहे.
हं, हं.
तर जेवढं जेवढी आपली लाईफ एक्सपेक्टन्सी वाढते तेवढे हे प्रॉब्लेम्स होण्याचे चान्सेस पण वाढत जातात, कारण की आपले जे सेल्स आहेत ते बॉडीत जे सगळे सेल असतात ते सारखं त्याचे जनरेशन, रिजनरेशन, रिपेअर हे चालूच असतं.
चान्सेस.
आणि जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलं, त्याच्यात काय काय जीन्स असतात आणि सिग्नल्स असतात की तो सिग्नल मिळाला तर ग्रोथ थांबायला पाहिजे सेलची, तसे त्याला चिन्ह येतात. खरं जसं जसं आपलं वय वाढत राहतं ते सिग्नलचे पण सेंटर्स असतात ते वीक होऊन बंद व्हायला लागतात.
बरोबर. येस.
तर मग इव्हेंच्युअली ते जशी एज वाढत गेली तसे हे ट्युमरचे चान्सेस पण वाढत जातात.
सर, आणखी एक 2-3 शेवटचे प्रश्न आहेत, ते म्हणजे की एखाद्याची सर्जरी वगैरे झाली तर त्याला रिकव्हर होण्यासाठी किती वेळ लागतो आणि व्यवस्थित रिकव्हर होऊ शकतो का?
100%. आम्ही रोज ब्रेनची सर्जरीज करतो. इनफॅक्ट रोज 2-3 ऑपरेशन होतात आपल्याकडे. तर हे मोस्ट ऑफ the patients लगेच कॉन्शियस होतात. त्यांना आपण ICUमध्ये ऑब्झर्वेशन करतो थोडे दिवस.
ओके.
आता हा केवढा मोठा ट्युमर आहे आणि कुठल्या एरियातला आहे त्याच्यावर पण खूप गोष्टी अवलंबून असतात.
बरोबर. एज ग्रुप सुद्धा.
एज ग्रुप, पेशंटचे ओव्हरऑल इम्युनिटी आणि हेल्थ स्टेटस पण मॅटर करतं. खरं in most of the cases, I would say 8 or 9 out of 10 cases, जर एक पेशंटचं आज ऑपरेशन होतं तर त्याच दिवशी आपण त्यांना भुलेतनं बाहेर काढतो आणि ते शुद्धीत येतात. कधी कधी थोडेसे डल असतात कारण की मेंदूमध्ये सूज पण येते after all these procedures and because ट्युमरमुळे पण.
बरोबर, बरोबर.
तर मग 1 किंवा 2 दिवसात मोस्ट ऑफ देम नॉर्मल व्हायला लागतात आणि मग त्यांना आपण रूममध्ये रिकव्हरीसाठी शिफ्ट करतो आणि मग त्याच्यानंतर ते फक्त रिकवर होतात. त्यांना काय काय आपण औषधं देतो about 1 week or so आणि then they become next to normal.
Normal life जगू शकतात. ऑपरेशन नंतर नॉर्मल लाईफ जगू शकतात हे सगळे?
बिलकुल. आमचे किती पेशंट्स स्पोर्ट्समॅन आहेत, हाय फंक्शनिंग फील्ड्समध्ये आहेत, जसे लॉयर किंवा even high position in office, ज्याला खूप ब्रेनचं खूप म्हणजे you need very lot of intelligence and they continue it like any normal activity.
बरोबर. Yes, yes. Sir, तुम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, एखादी असे कोणतं एक एनी इन्सिडेंट की जे आपल्याला खूप एक what we can say की आपल्याला ते एक आनंद देऊन जातं, की असा एखादा पेशंट तुमच्याकडे आला आणि तो तुम्हाला त्याचं सगळं केल्यानंतर एक आनंद देऊन गेला, असं कुठला इन्सिडेंट?
बिलकुल. हे incident I would say almost होतच राहतात. Every few days, almost every day आपल्याला असं काही काही इन्सिडेंट्स होत राहतात. बरेच पेशंट आपण जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा ते खूपच क्रिटिकल कंडिशनमध्ये येतात, बेशुद्ध असतात, व्हेंटिलेटरवर असतात. तेव्हा आपल्याला इमर्जन्सी बेसिसमध्ये रिस्क घेऊन ऑपरेशन करावे लागतात आणि त्यांना टाइम पण खूप लागतो रिकवर व्हायला. बरेच दिवस ते व्हेंटिलेटरवर असतात आणि असं वाटतं की काही होप्सच नाही आहेत, होप्स जे फॅमिली असतात त्यांचे पण होप जायला लागतात आणि मग असा एक दिवस येतो जेव्हा ते डोळे उघडायला लागतात.
होच नाही.
हळूहळू हळू प्रोग्रेस वाढत जातो आणि मग इव्हेंच्युअली ते घरी जातात आणि घरी जाताना पण ते कम्प्लिटली नॉर्मल झाले नसतात ॲट that point. तर but they are still okay, तर we send them home. मग 2-3 महिन्यानंतर OPDत येतात चालत चालत, स्वतःचे हॉस्पिटलचे कपडे नसतात, केस सगळे परत आलेले असतात आणि आम्ही त्यांना ओळखू पण शकत नाही.
येस. करेक्ट.
तेव्हा जी खुशी होते आपल्याला, that is something different. Just last week एक मुलगा ॲडमिट झालेला, त्याला तो खूप लांबून आलेला, तो सोलापूरहून आलेला, 9 वर्षाचा मुलगा होता आणि त्याला एकदम डीप लोकेशनमध्ये ट्युमर होता आणि त्याच्या राईट साईडची हालचाल बंद झालेली त्या ट्युमरमुळे, कारण की तो त्या एरियाला इन्फिल्ट्रेट करत होता. तर मग ते आपल्याकडे आले, त्यांनी त्यांना काही रिलेटिव्हजनी सांगितलेलं, मग ते एवढं लांब ट्रॅव्हल करून आले. खूप डिफिकल्ट सर्जरी होती. आपल्याला मेंदूच्या एकदम मिडलमध्ये जाऊन ती गाठ काढावी लागली आणि कारण की हे सगळे हातापायाचे नियंत्रणचे केंद्र होते. आपण कॉम्प्युटर गायडेड नॅव्हिगेशन आणि इलेक्ट्रिकल स्टिम्युलेशननी ऑपरेशन केलं. ती जी गाठ होती ती आपण काढली आणि त्याची थोडी गाठ जी होती ती ह्या नियंत्रणच्या केंद्रात होती, ती आपण न टच करता बाहेर आलो, कारण की ऑपरेशन केल्यानंतर पेशंटची कमजोरी वाढली असती.
बरोबर.
9 वर्षाचा मुलगा होता, तर त्याची लाईफ पूर्णपणे संपली असती.
बरोबर.
तर तो ऑपरेशन नंतर रिकवर झाला, त्याला काही नवीन कमजोरी नव्हती आणि पुढच्या 4-5 दिवसात त्याची जी ताकद गेलेली ऑपरेशनच्या पूर्वी ती पण परत आली आणि तो मला थोड्या तर ते चालू होतं. आणि मग आमचे सकाळी एक दिवस राऊंड चालू होते, तर मी त्याला खाली गार्डनमध्ये बघितलं, तो स्वतः एक्सरसाइज करत होता, फिजिओथेरपी करत होता.
वाह!
तर तेव्हा जी खुशी झाली ती अनडिस्क्रायबेबल आहे.
क्या <laughs> येस. बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की नाही, ब्रेन ट्यूमर सारखे काही सर्जरीज असतील तर आपल्याला बँगलोर सारख्या किंवा मेट्रो सिटीजमध्ये जावं लागतं. पण कोल्हापूर किंवा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये विन्सच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी आपण इथं करतोय.
मी तुम्हाला दावा देऊन सांगू शकतो की मी माझं ट्रेनिंग झालं चेन्नईमध्ये, एक खूप मोठ्या न्यूरोसर्जरी सेंटरमध्ये, जे खूप प्रसिद्ध आणि खूप वर्षापासून आहे.
येस.
तिथे माझं न्यूरोसर्जरी ट्रेनिंग झालं. त्याच्यानंतर मी क्लिवलँड क्लिनिक USA ला गेलेलो पुढची अजून ॲडव्हान्स ट्रेनिंग घ्यायला.
ॲडव्हान्स.
ती सगळी ट्रेनिंग घेऊन मी परत आता कोल्हापुरात सेवा करायला आलो आहे. असं कुठलंही ऑपरेशन नाही आहे जे ह्या दोन्ही जागेला होत होतं, जे आजच्या दिवसात कोल्हापूरमध्ये विन्समध्ये आम्ही करत नाही. आणि बरेच काही operation, I am proud to say, we are doing it even in a more advanced way. तर अमेरिकेत पण जे ऑपरेशन होत आहे, we do the same operation here and at a fraction of the cost as well.
Yes sir. Sir, शेवटची कमेंट की ब्रेन ट्यूमर डे आहे, काय सांगाल तुम्ही पेशंट्सना?
brain tumour day हा खूप लोकांना हा विचार येतो की अशा सिरियस आजारच्या चा एक दिवस कशाला ठेवायला पाहिजे, आपण असल्या विसरून जायला पाहिजे, आपण ह्याच्याबद्दल बोलायलाच नाही पाहिजे. तर हे दिवस ठेवले जातात अवेअरनेस स्प्रेड करायला, कारण की जर आपल्याला ह्याच्याबद्दल माहिती असली, नॉलेज is power, जर आपल्याला माहिती असली तर आपण लवकर त्याच्याबद्दल डायग्नोसिस करू शकतो आणि जर लवकर डायग्नोसिस करू शकलो त्याची ट्रीटमेंट पण आपण काही प्रॉब्लेम याच्या पहिलं करू शकतो आणि नॉर्मल लाईफ जीवत राहू शकतो. तर त्याचा गोल हाच आहे की बी अवेअर, बी एज्युकेटेड आणि take control of your own health. त्याच्यासाठीच हा दिवस आहे.
तर एकंदरीतच आज वर्ल्ड ब्रेन डे, परंतु सरांनी सांगितलं की तो दिवस यासाठी असतो की त्या दिवसाचं औचित्य साधून आपण आपल्या प्रकृतीचं लक्ष द्यावं, त्याची काळजी घ्यावी आणि ते सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या. आणि हे सगळं सांगत असताना आज ब्रेन ट्युमरच्या अनुषंगाने ज्या ज्या आपल्या मनामध्ये शंका आहेत, मी असं नाही म्हणणार की सगळ्याच प्रश्नांची आपल्याला उत्तर मिळाले असतील, परंतु किमान या ब्रेन ट्युमरच्या निगडीत असणारे काही प्रश्न, काही शंका आहेत, त्याची उत्तरं निश्चित मिळालेली आहेत. आणि सरांनी आणखी एक गोष्ट खूप छान सांगितली आणि ती म्हणजे की ब्रेन ट्युमरशी निगडीत असणारा असा कोणताही उपचार नाही की जो आपल्या WIINS या हॉस्पिटलमध्ये केला जात नाही. प्रत्येक गोष्टींचे उपचार इथे केले जातात आणि त्यासाठी अर्थात निष्णात डॉक्टर आहेत. दुसरी मी सुरुवातीला सांगितलं की दुसरी पिढी समर्थ रीतीनं हा वारसा सांभाळते. तर पुन्हा एकदा TV next मराठीच्या वतीनं जागतिक ब्रेन ट्युमर दिनाच्या आपणाला शुभेच्छा देतो आणि आपणाला हीच विनंती करेन की आपण स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्या, कुठल्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. मनामध्ये काही शंका असतील तर निश्चित त्याचं योग्य निदान योग्य डॉक्टरांकडे जाऊन करा. आणि शेवटी असं म्हटलं जातं की देवाला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, परंतु तो डॉक्टरांच्या रूपानं या भूतलावरती फिरत असतो. तर आज तुर्तास इथंच, पुन्हा लवकरच भेटू आपल्या TV next मराठीच्या एका नवीन कार्यक्रमात. सर, आपण खूप छान रीतीने डिस्क्राईब केलं. पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून आभार मानतो.